नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ऑर्गांजा साडीवरच्या ब्लाऊजची बाही डिझाईन शिवून दाखवणार आहे. तर ती कशा पद्धतीने शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर मी अशी बाही डिझाईन तुम्हाला शिवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या बाहीला मी अस्तर लावणार नाही, बिना अस्तरची बाही शिवून दाखवणार आहे. तर बघा, मी ब्लाऊजचा कपडा किती घेतलेला आहे, तर 8 इंच ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे आणि त्याचा काठ घेतलेला आहे 3 इंच बघा. तर शिवून मी बाही तयार होणार आहे. 9.5 इंचाची बाही तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने मी असा लांबका पूर्णच कपडा घेतलेला आहे बघा हा. तर हा दुहेरी कपडा आहे. या कपड्याची लांबी बघा, मी दुहेरी कपड्यावर 15-16 इंच घेतलेला आहे. कमी जास्त अंतर आपल्याला घ्यायचं आहे. जेवढा ब्लाऊज होता तेवढं मी पूर्णच घेतले. तर इथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत. खालच्या साईडने मी एक 7 इंच अंतर सोडलेलं आहे, तिथून वरी मी प्लेट टाकून घेत आहे बघा. तर असे सावकाश चुन्या टाकायच्या आहेत जवळजवळ, थोड्या थोड्या अंतराने टाकला तर ते छान दिसणार नाहीत, म्हणून असे जवळजवळ प्लेटे टाकायचे आहेत, कारण की हा कपडा पातळ आहे आणि हा ऑर्गांजा ब्लाऊज आहे आणि याचा पफ खूप छान येणार आहे. यासाठी प्लेट हे छोटे छोटे टाकत जायचं आहे. तर एका साईडचे अशा पद्धतीने टाकून झाल्याच्या नंतर आता बघा, तर दोन्हीही साईडला समान अंतर सोडून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूचेही विरुद्ध दिशेने टाकायचे आहेत बघा. बघा, विरुद्ध बाजूने मी प्लेट टाकणार आहे आता. तर तयार बाही 9.5 इंचाची करायची आहे. अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत, सावकाश प्लेट टाकायचे आहेत. मैत्रिणींनो, अशी बाही शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि ही बाही कोणालाही जमेल अशी साधी आणि सोपी बाही आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला शिवून दाखवलेली आहे. तर इथं बघा, दोन्ही साईडने प्लेट टाकून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा प्लेट टाकून घ्यायचे आहेत सावकाशपणे. दोन्ही साईडला प्लेट टाकून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, हा ब्लाऊजचा काठ घ्यायचा आहे. ब्लाऊजचा काठ असा मोठा होता तर मी कट करून घेतलेला आहे बघा, इथं छोटाच घेतलेला आहे 3 इंचाचा आणि त्याला खालच्या साईडने अस्तर घेणार आहे. तर आता इथं ही उलट खालची जी बाजू आहे ती सव्वाशे आहे आणि वरची बाजू आहे ती उलट आहे बघा.
तर याला सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर मी बाहीसाठी एकदम सरळमध्ये कपडा घेतलेला आहे आणि रुंदीला 8 इंच कपडा घेतलेला होता. तर अशा पद्धतीने या ब्लाऊजच्या काटाला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर त्याला मधोमध एक दाब टीप द्यायची आहे बघा. तर इथे दाब टीप देऊन झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे बघा. दाब टीप दिल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा. आता अस्तर एका साईडने जोडून घ्यायचं आहे, तिथंही बघा सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर असं शिवून झाल्याच्या नंतर आता इथं पुढं काय करायचं आहे बघा. तर कशा पद्धतीने बाहीला हा काठ जोडायचा आहे बघा. तर या जे आपण प्लेट टाकलेले आहे त्याचा सेंटर घ्यायचा आहे आणि या काठाचाही सेंटर घ्यायचा आहे आणि बरोबर एकमेकावर ठेवून हा काठ जोडून घ्यायचा आहे बघा. बघा असा काठ ठेवायचा आहे. जी सव्वाशी बाजू आहे काठाची ती खालच्या साईडने गेलेली आहे, तर शिवून झाल्याच्या नंतर ती वरी येणार आहे बघा. तर अशा पद्धतीने या बाहीला काठ जोडून घ्यायचा आहे बघा. तर मी काठाला अस्तर लावलेला आहे आणि बाहीला अस्तर लावलेलं नाही. तर खूप सुंदर बाही डिझाईन इथं तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा याच्यावर एक मी दाब टीप देऊन घेणार आहे. दाब टीप देते वेळेस आतल्या बाजूचा जो कपडा आहे तो वरच्या साईडला बाहीकड यायला नको आहे, तर तो काटाच्या खालच्या साईडला जायला पाहिजे. तर अशा पद्धतीने याला मी दाब टीप दिलेली आहे बघा. इथं बाही शिवून तयार झालेली आहे. तर बाहीची आता लांबी घेऊन इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाही लांबी आहे 10 इंच आहे बघा. तर तयार ठेवायचा आहे आपल्याला, शिवल्यानंतर 9.5 इंच येणार आहे. तर 10 इंच बाही लांबी आहे. आता खालच्या साईडने बरोबर माप घेऊन बघा, खाली थोडंसं कपडा क्रॉसमध्ये आहे, तर असं ठेवून मी 3 इंच कमी करणार आहे खालच्या साईडने. बाही घडी टाकायची आहे 8 इंचावर बघा. बाहीची घडी मी 8 इंच घेतलेली आहे आणि खालच्या साईडने 3 इंच कमी करून घेतले आणि वरी 1.5 इंच घेऊन असा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे बघा.
तर खाली उरलेला कपडा मी कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं बाहीला अगोदर आकार देऊन घ्यायचा आहे. मी पाठीमागचा आकार दिलेला आहे. मैत्रिणींनो, ऑर्गांजा साडीवरच्या ब्लाऊजची फुगा बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान बाही तयार झालेली आहे. तुम्ही हे अशी बाही शिवून तयार करा. तर धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.